माननीय एस पी सर यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली आता आपण ट्युशन एरियामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन घेत आहोत. भरपूर काही कंप्लेंट्स, किरकोळ चोरी किंवा जे ट्युशन एरिया ट्युशन व्यतिरिक्त जे विद्यार्थी या एरियामध्ये फिरतात आणि जे मुलांना वगैरे त्रास होतो, या हा त्रास दूर करण्यासाठी आपण कॉम्बिंग ऑपरेशन घेत आहोत. ज्या ठिकाणी जे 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 ऑपरेशन्स वगैरे घेतले, जर गाडी अन अनधिकृतपणे जर गाडी वगैरे नावावर नसेल तर गाडीची वगैरे चेकिंग केली झाली, ट्रिपल सीटवर आपण ही कारवाई केल्या गेल्या आणि जे मुलं किंवा जे जे लोक ह्या एरिया व्यतिरिक्त बाहेरचे असन त्यांची कसून चौकशी करण्यात करण्यात आली. आणि त्याचबरोबर जे जे कॅफेज किंवा लायब्ररी या ठिकाणी चालतात त्या व्यवस्थित किंवा गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे चालतात का, त्याप्रमाणे ते त्या त्या ठिकाणी सी सी टी व्ही वगैरे लावले आहेत का, याचासुद्धा आपण पाठपुरावा केलेला आहे. आणि मी नागरिकांना किंवा हे लातूरकरांना आवाहन करू इच्छितो की ट्युशन एरियामध्ये ट्युशन एरिया व्यतिरिक्त जर कोणी बाकीचे जे उपद्रव करणारे जे मुलं वगैरे येत असेल तर त्याची माहिती आपणास कळवावी, जेणेकरून त्याच्यावर आपण प्रतिम प्रतिबंधक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेता येईल. आणि ही जी कॉम्बिंग ऑपरेशन आहे ही वेळोवेळी आपण करत असतो, त्यामुळे मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो निर्माण होतो आणि जे जे विद्यार्थी बाहेरून येतात त्यांना सुरक्षित वाटावं यासाठी आपण हे कॉम्बिंग ऑपरेशन करत आहोत.